संघर्षमय अशा पद्धतीची वाटचाल ही त्यांची राहिलेली आहे. मी एका अर्थाने म्हणेन की बदलापूर शहरात जी काही वाटचाल किंवा डेव्हलपमेंट होते आणि त्याच्यामध्ये एक अंकुश आहे, मग लोकप्रतिनिधींवर असू दे, टवाळखोरांवर असू दे, अन्याय करणाऱ्यांवर असू दे, तर ते अंकुश संगीताताई सारख्या लोकांमुळे शहरामध्ये आहे. आजही आपण सुसंस्कृत शहर म्हणू शकतो. धाक आहे वाईट काम करणाऱ्यांवर, तर ह्यांच्यासारख्या महिलेचा त्या ठिकाणी धाक आहे. आम्हाला त्यांचा आणि त्यांच्या कार्याचा अत्यंत आदर आहे आणि अनेक वर्ष आम्ही त्यांचं काम पाहत असताना त्यांना अनेक वेळा विनंती केली की या सगळ्या संघर्षमय प्रवासातून थोडंसं आपलं काम करण्याचा पॅटर्न बदलून जर आपण एकत्रितपणे काम करू शकलो तर अधिकची ताकद, संघटनेचं असलेलं बळ हे जर त्यांना मिळालं तर या बदलापूर शहराचं अजून आपण एक दिशा देणारा शहर आणि चांगली टीम, एक सक्षम पर्याय म्हणून आपण जे लोक बघतात. म्हणजे काय होतं, प्रत्येक वेळेला पक्षीय प्रोटोकॉल हे असतात, परंतु पक्ष बाजूला ठेवल्यानंतर ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला आदर वाटतो असं व्यक्तिमत्व जर कोण असेल तर ती संगीताताई आहे. आणि मला आज या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या राष्ट्रवादी परिवाराचं ते एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी होण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आम्ही राष्ट्रवादीचे सगळेच कार्यकर्ते त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. एका अशा टर्निंग पॉइंटला त्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे की आता नवीन जबाबदाऱ्या आमच्या सगळ्यांवरच पडणार आहेत. नवीन वाटचाल पक्ष इथून पुढच्या काळात करणार आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे पक्षश्रेष्ठींचा या पक्षाकडे बदलापूर शहरातला एक आता प्रमुख पक्ष म्हणून झालेला आहे. विरोधकांनी काही विरोधकांनी धडकी घेतलेली आहे आणि काही विरोधकांनी अगदी नम्रपणे आम्हाला एक्सेप्ट केलेलं आहे, ज्यांना आधी काहीच ताकद वाटत नव्हती अशांनी. आणि अशा या खेळीमेळीच्या वातावरणात संगीताताई सारखं एखादं व्यक्तिमत्व आमच्यासोबत जोडलं जाणं म्हणजे आमच्या पक्षाच्या दृष्टीने खूप महत्वाची गोष्ट आहे. पुढच्या पक्षाच्या वाटचालीमध्ये आम्हाला त्यांचा त्यांनी केलेल्या कामाचा अनुभव, त्यांचं स्ट्रेट फॉरवर्डपणा, त्यांचा अग्रेसिव्हपणा, त्यांचं सर्व समाज घटकांना न्याय मिळवून देण्याची प्रवृत्ती किंवा अर्ध्या रात्री त्यांच्यासाठी धावून जाणं, जे इतर काही पक्षातल्या किंवा प्रत्येक पक्षातल्या जे पुरुषांनाही जमत नाही, अशा वेळेला रात्री एक एक दोन दोन वाजता रिक्षावाल्यांचा काही प्रश्न असतील किंवा त्याच्या संदर्भातला त्यांनी फोन उचलून ते प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
टाक हात बोलव गेले.
तर अशा या आपण काय म्हणता येईल,
काय होतं?
महिलांच्या ताकदीमध्ये अजून एक मोठी ताकद ही संगीता चेंदवणकरांच्या रूपाने आपल्याला आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतो.
व्हिडिओ दिसत नाही का? थांब, इकडे हे दोन्ही पकड. थोडं जवळ ये, थोडं जवळ ये.